निसर्गाची समृद्धी असणाऱ्या जागी कलेचं शिक्षण मला सावंतवाडीत घेता आलं ह्याचा मला खूपच आत्ता खूप आनंद होतो आणि त्याचं महत्त्व मला पुढे आयुष्यात गेल्यावर आत्ता कळायला लागलं. कॉफी आणि बरंच काही ही पहिली माझी मी कला दिग्दर्शन केलेली पहिली इंडिव्हिज्युअली केलेली फिल्म होती. त्याच्यानंतर बस स्टॉप नावाची फिल्म केली, हम्पी नावाची फिल्म केली, मिस you mister नावाची फिल्म केली आणि गुलाबजाम नावाची जी फिल्म मी सचिन कुंडलकर या दिग्दर्शकाबरोबर केली. त्याच्यानंतर मी एकदा काय झालं ही ही आत्ता नॅशनल अवॉर्ड मिळालेली फिल्मचं पण कला दिग्दर्शन केलं. आत्ता नुकतीच मी पंचक नावाची फिल्म केली आहे जी आत्ता थिएटर्समध्ये आहे आणि त्याचं प्रोडक्शन माधुरी दीक्षित नेने आणि डॉक्टर श्रीराम नेने यांनी केलेलं आहे. नमस्कार, मी पूर्वा पंडित. मी मूळची सिंधुदुर्गातली आहे आणि खरं पाहता माझं मूळ घर कुडाळातलंच घावनाळं हे आहे. कणकवलीला माझं सगळं बालपण, माझी शाळा सगळं गेलं. माझ्या बाबांनी तिथे सावंतवाडीतून कणकवलीत येत आम्ही घर बांधलं आणि माझं लहानपण सगळं कणकवलीत गेलं. चार नंबर शाळा, जिल्हा परिषदेची चार नंबर शाळा होती, त्याच त्या, त्या शाळेमध्ये मी शिकले लहानपणी सातवीपर्यंत आणि आठवी ते बारावी शिक्षण माझं शिवाजी मेमोरियल हायस्कूल कणकवलीमध्ये झालं. आणि त्याच्यानंतर मी कमर्शियल आर्टचं शिक्षण घेण्यासाठी बांदेकर फाईन आर्ट कॉलेज सावंतवाडीला आले आणि कणकवली टू सावंतवाडी रोज दीड तास दीड तास मिळून तीन तास प्रवास करायला मला लागणार म्हणून मी हॉस्टेलवर राहिले, जिथे पोकळे काकी म्हणून, नंदा पोकळे म्हणून आमच्या काकी होत्या, त्यांचं एक मुलींसाठीचं वसतिगृह हॉस्टेल टाईप्स होतं, तर तिथे आम्ही चार वर्ष मी राहिले. आणि खरं तर पाहता मला बांदेकर फाईन आर्ट कॉलेजला सावंतवाडीला ॲडमिशन घेण्यापेक्षा जे जे स्कूल ऑफ आर्टला जाऊन शिकायची आणि तिथे ॲडमिशन मिळाली तर म्हणजे फारच आनंद होईल अशी माझी स्थिती होती मनाची. पण बारावीत असताना मला एक तीन चार मार्क्समुळे मला तिथे ॲडमिशन जे जे स्कूल ऑफ आर्टला नाही मिळू शकली आणि माझ्या बाबांनी मला वर्ष वाया जाऊ नये म्हणून कंपल्सरी बांदेकर फाईन आर्ट कॉलेजची एक्झाम तू दे, एंट्रन्स एक्झाम म्हणून सांगितलेलं होतं आणि मी ती दिलेली होती. खूप म्हणजे मला फार इच्छा नव्हती, आनंदात नव्हते, पण मी दिलेली होती आणि तिथेच माझं सिलेक्शन झालं सावंतवाडीला आणि मला कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळाली. पण नंतरचे जे चार वर्ष मी कॉलेजला काढली ती फारच म्हणजे मी कधीच विसरू शकणार नाही आयुष्यात, अशी अविस्मरणीय होती. माझे खूप आयुष्यातले सगळ्यात जवळचे मित्र तिथे मला मिळाले चार वर्ष शिकत असताना. आणि निसर्गाच्या सानिध्यात, मध्ये तळं, बाजूला शहर वसलेलं, नरेंद्र डोंगर आणि अशा निसर्गाची समृद्धी असणाऱ्या जागी कलेच शिक्षण मला सावंतवाडीत घेता आलं ह्याचा मला खूपच आत्ता खूप आनंद होतो. आणि त्याचं महत्त्व मला पुढे आयुष्यात गेल्यावर आत्ता कळायला लागलं की मी माझ्याच नेटिव्ह प्लेसला शिक्षण घेतलं आणि त्या निसर्गाचा माझ्या कलेमध्ये मुरायला जो मला फायदा झाला तो कदाचित कोकणातच होऊ शकला असता असं मला वाटलं. म्हणजे मुंबईत अगेन जे जेला गेल्यानंतर काहीतरी वेगळं मिळालं असतं त्या कॅम्पसमधून, कलेबद्दलची अजून माहिती, इतिहास मला कळला असता. पण निसर्गाच्या सानिध्यातली कला ही निसर्ग जो शिकवत असतो आपल्याला कलेबद्दल, तो एक शिक्षक असतो. जसे आपल्याला इतर शिक्षक मिळालेले असतात माणूसरूपी, तसा निसर्ग हा एक शिक्षक असतो आणि तो शिकवत असतो. तर त्याचं शिक्षण आम्हाला इथे जास्त लाभलं. आणि घरापासून वेगळं कुठेतरी जाऊन राहण्याचा पहिला प्रसंग होता माझा, आई बाबांना सोडून, आजी आजो आजीला सोडून आणि तो कम्फर्ट झोन सोडून. आणि मी पहिल्यांदा हॉस्टेलवर राहतानाही आई बाबा जात असताना खूप रडलेले होते की बाबांना बाबांचा पाय पण निघत नव्हता मला सोडताना, की त्यांना असं वाटत होतं मी राहीन का हॉस्टेलवर. पण नंतर दुसऱ्याच दिवशी मला ज्या रूममेट्स मिळाल्या, समृद्धी म्हणून माझी खूप जवळची मैत्रीण, सतारा म्हणून माझी अगदी मोठी बहीण, बहिणीसारखं मला तिने तीन वर्ष सांभाळलं, तर त्यांनी मला इतकं छान अकोमोडेट करून घेतलं त्यांच्यामध्ये. आणि हॉस्टेलवर आम्ही अगदी भावंडांसारखे वाढलो, खूप मस्त्या केल्या. त्याचबरोबर कॉलेजमध्ये आम्हाला जे शिक्षक मिळाले, माझे फर्स्ट इयरला मराठे सर म्हणून क्लास टीचर होते, तर त्यांनी आम्हाला सुरुवातच कला शिक्षणाची एवढी सुंदर पाया आमचा रचला. आणि म्हणजे कदाचित शहरांमध्ये पण इतकं शास्त्रशुद्ध पद्धतीने कला शिकवतील का माहिती नाही, पण आम्हाला इथे कोकणात राहून, छोट्या गावी राहून आम्हाला मराठे सरांनी खूप सुंदर आमचा फर्स्ट इयरचा पाया रचून घेतला. रंगांची ओळख, रंगांची बांधणी एकत्र कशी केली जाऊ शकते, त्याच्यानंतर आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन जाणं, लँडस्केपिंगसाठी तळ्यावर घेऊन जाणं, त्याच्यानंतर समुद्रावर घेऊन जाणं, फिरत फिरत तुम्ही कशी कला ॲब्सॉर्ब करू शकता निसर्गातून, ते त्यांनी आम्हाला शिकवलं. आणि त्याच्यानंतर फोर्थ इयरला आम्हाला निखिल सर, म्हणजे त्याच कॉलेजचे एक स्टुडंट होते, ते टीचर म्हणून आम्हाला लाभले, की त्यांनी तर आम्हाला आमचं आमच्या कक्षाच कलेच्या एवढ्या व्यापक करून ठेवल्या की अगदी त्यांच्या घरी जाऊन आम्ही सबमिशन्स करायचो. त्यांनी आम्हाला पूर्णपणे त्यांचा वेळ देऊ केलेला होता. म्हणजे कॉलेजला तर आम्ही दिवसभर असायचोच, पण संध्याकाळनंतर आम्ही त्यांच्या घरी असायचो. त्यां म्हणजे त्यांच्या सतत सोबत राहून जितकं आम्हाला ग्रास्प करता येईल तितकं आम्ही ग्रास्प केलेलं. कारण ते बडोद्यामध्ये मास्टर्स करत होते, खूप ठिकाणी हिंडलेले आणि खूप ठिकाणच्या कलेबद्दल त्यांना माहिती होती. त्यामुळे क्षण अन क्षण आम्हाला जेवढी माहिती मिळेल कलेची तितकी आम्ही त्यांच्याकडून त्या प्रवासात घेतली, त्या एक वर्षात आम्ही मिळवली. आणि कॉलेजचे आमचे जे चेअरमन होते भाट सर, तर ते इतके हौशी गृहस्थ आहेत की आमची तर त्यांच्याबरोबर खूप चांगली मैत्री होती. तर ते आम्हाला स्वतः येऊन विचारायचे की तुम्हाला काय वाटतं की आमच्याकडून मुलांना आम्ही काय देऊ करू, काय सेवा देऊ करू की ज्याच्यामुळे तुम्हाला अजून आनंद मिळेल या शिक्षणात, या या विषयातली माहिती हवी आहे. तर त्याच्यासाठी मुंबईहून व्हिजिटिंग लेक्चरर्स म्हणून खूप ख्यातनाम शिक्षक यायचे आम्हाला शिकवायला. आणि मुंबईतल्या मुलांना जे शिकवलं जायचं ते महिन्यातून दोन तीन वेळाला आमच्याकडे सावंतवाडीला लेक्चर्स व्हायची. त्याच्यामुळे सद्यस्थितीत कलेत काय चालू आहे ते त्या काळात आम्हाला कळलं की मुंबईमध्ये सध्या कुठला आर्ट, कंटेम्पररी आर्ट फॉर्म चालू आहे, तिथे कुठली एक्झिबिशन्स भरवली जात आहेत, तिथे कुठल्या रंगांच्या रंगसंगती वापरल्या जात आहेत कलेमध्ये, ते आम्हाला व्हिजिटिंग लेक्चरर्स मुंबईतून सावंतवाडीत आल्यामुळे कळलं आणि आमच्या कक्षा रुंदावायला खूप मदत झाली त्याच्यामुळे. बालपणातलं म्हणू तर मला चित्रकलेची खूप आवड होतीच लहानपणापासून आणि बाबांनी आणि आईने मला पहिल्यापासूनच चित्र काढायला घरात तर पोषक वातावरण होतंच, कारण माझ्या बाबांना पण ॲक्च्युली चित्रकलेची खूप आवड होती त्यांच्या लहानपणी. त्याच्यामुळे कदाचित त्यांना पहिल्यापासूनच असं वाटलं असावं की नाही, मला जे मिळालं नाही ते कदाचित हिला मिळाले मिळालं आणि हिच्या पिढीला मिळालं तर काहीतरी पुढे छान घडू शकेल. त्याच्यामुळे त्यांनी मला कधीही चित्र काढताना थांबवलं नाही आणि जास्तीत जास्त प्रोत्साहन देऊ केलं. आणि मज्जा म्हणजे ते इतकं मला चित्र काढायला सांगायचे की अकरावीत असताना मलाच कंटाळा आलेला आणि एक दिवस मी त्यांना म्हटलं की बाबा मी आता ह्या वर्षी पूर्णपणे चित्र काढणार नाहीये, कारण मला असं वाटायला लागलेलं की मला ह्यांना मला चित्रकार बनवायचं तर आता मला चित्रकार नाही बनायचंय. त्यामुळे उगाचच एक त्या काळात जे रिबेलियस वृत्ती असते की मला म्हणतायत नाही तर मला नाही करायचंय, असं मला एक खूळ लागलेलं अकरावीत असताना. पण मग मला बारावीत गेल्यावर परत कळलं की नाही, कदाचित हेच माझं क्षेत्र आहे आणि मला खूप आनंद देणारं आणि ज्याच्यामध्ये मी कधीही कंटाळू नाही शकत, मला मोनोटोनसनेस नाही येऊ शकत आणि मी खूप मज्जा घेऊन काम करू शकते, असं कलेचंच क्षेत्र असू शकतं. त्याच्यानंतर मी डिग्री केली सावंतवाडीमध्ये आणि माझ्या निखिल सरांनीच मला सांगितलेलं की तू बडोद्यामध्ये जर उच्च पदवी शिक्षण घेतलंस तर तुला खूप आवडेल, कारण ती युनिव्हर्सिटी खूप सु एखाद्या कलाकारासाठी खूप पोषक वातावरण आहे बडोद्यामध्ये, कलाप्रिय वातावरण आहे. तर म्हणून मग मी एंट्रन्स दिली आणि माझं सिलेक्शनही झालं तिथे. पण एक सहा सात महिने बडोद्यामध्ये राहिल्यानंतर मी थोडीशी होमसिक झालेले. अशा काही फार मैत्री माझी जशी म्हणतात तशी तिकडे फार कोणाशी खूप जवळची लगेचच होऊ शकली नाही आणि दोन वर्षाचा कालावधी मला काढायचा होता. त्याच्यामुळे मी तिथे खूप एक्सप्लोअर करायचा प्रयत्न केला, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन प्रदर्शनं बघायचे, त्याच्यानंतर एकटी हिंडून खूप एक्सप्लोअर करायचा प्रयत्न केला, पण तितकंसं मला जमलं नाही. त्याच्यानंतर मला मलेरिया झाला. मी एकदा बाबांना सांगितलं की मला काही इथे शिक्षण पुरतं पूर्ण करता येणं शक्य वाटत नाही आणि मला परत घरी यायचंय कणकवलीला. आणि मग बाबांनी मला तेव्हा मी इतकी डिस्टर्ब्ड होते की मला एकाही शब्दाने त्यांनी म्हटलं नाही की नाही तुला इथेच राहून करायला लागेल आणि तुला राहावंच लागेल आणि हे सगळं पार पाडावं लागेल, असं तेव्हा त्यांनी मला कुठच्याही पद्धतीचा फोर्स नाही केला. ते मला म्हणले चल तुला आत्ता यावं वाटतंय ना, कणकवलीला जाऊ आपण, छान विचार करू पुढच्या आयुष्याचं काय करता येईल आणि चल आपण जाऊ इकडून. कारण त्यांना तेव्हा मला होत असलेला त्रास पूर्णपणे कळत होता आणि ते मला घेऊन आले कणकवलीला. त्याच्यानंतर तीन चार महिने मी घरी होते जेव्हा आणि मी काहीही करत नव्हते, शिक्षण सोडून आलेले माझं मास्टर्सचं, तेव्हा मला एक छंद जडलेला की मी दाग ज्वेलरी बनवायचे हँडमेड, आणि माझ्या अशा रूममध्ये मी पूर्णपणे त्या वस्तूंचा गराडा करून ठेवलेला असायचा आणि त्यात बसून मी ते तारा मणी घेऊन ते ज्वेलरी बनवत असायचे. तर आई बाबा नुसते डोकवून जायचे खोलीमध्ये की ही काय करतेय बघत असायचे. त्यांना असं वाटायचं की ही डिप्रेस्ड झाली नाहीये ना, तिथून येऊन सोडून आली आहे शिक्षण, तर अंदाज घेत असायचे. पण मी त्या काळात खूप मेडिटेटिव्ह मला वाटलं ते की मी ते ज्वेलरी बनवत होते, वेगवेगळ्या निसर्गातल्या वस्तू वापरून, झाडं, फांद्या, पानं, फुलं असं काही काही गोळा करायचे आणि त्याच्यापासून नवीन नवीन ती ज्वेलरी बनवायचे. आणि त्या पण काळात त्यांनी मला सपोर्ट केला की ठीक आहे तुला वाटतंय ना ते तू कर. आणि त्याच्यानंतर मग हळूहळू आम्ही बोललो की काय करता येऊ शकतं, काय आवडतंय तुला करायला, की परत तू जाणार आहेस बडोद्याला, परत येणार आहेस मास्टर्सचं शिक्षण घ्यायला, की अजून काही वेगळं करावं वाटतंय. तेव्हा मी मधल्या काळात खूप फिल्म्स बघत होते आणि मला कला दिग्दर्शनाची थोडी थोडी आवड आहे का असं मला मनात वाटू लागलेलं होतं. तर तेव्हा मी बाबांना म्हटलं की मला सुमित्रा भावेच्या तेव्हा सुमित्रा भावे आणि सुनील सुकथनकरांच्या मी तेव्हा फिल्म्स पाहिलेल्या, दोघी फिल्म पाहिलेली, नितळ पाहिलेली, आणि तेव्हा मला असं वाटलं की किती संवेदनशील व्यक्तिमत्व आहे ती की त्यांनी एवढे सुंदर विषय हाताळले आहेत, तर त्यांच्याबरोबर काम करायला केवढी मजा येईल. म्हणजे फिल्म मेकिंगमध्ये मला तेव्हापासून इंटरेस्ट वाटू लागलेला. आणि मग बाबांचे एक मित्र होते अतुल पेठे म्हणून, जे नाट्य प्रसिद्ध नाट्यकर्मी आहेत पुण्यातले, तर त्यांना आम्ही भेटलो, त्यांचा त्यांचं मार्गदर्शन घेतलं. त्यांनी आम्हाला डिरेक्टली सुमित्रा भावेंनाच भेटवलं. मग मी माझं काम दाखवलं त्यांना आणि तेव्हा संहिता नावाची एक फीचर फिल्म चालू होणार होती नुकती, तर त्यांना असिस्टंट आर्ट डिरेक्टर तेव्हा हवे होते त्यांच्या फिल्मसाठी. त्यांनी माझं काम बघितल्यावर मला म्हणले, तू कधीपासून जॉईन करू शकते आमची फिल्म? तर मी म्हणलं अगदी मी उद्यापासूनच करू शकते किंवा आजपासून. आणि मी अक्षरशः दुसऱ्या दिवशी ती फिल्म जॉईन केली असिस्टंट आर्ट डिरेक्टर म्हणून. आणि त्याच्यानंतर आम्ही दीड वर्ष त्या फिल्मच्या प्रोसेसमध्ये होतो. त्यातून मला कला दिग्दर्शन म्हणजे काय हे नेमकं कळलं की पात्र सोडल्यास मागे गोष्टी, जशी गोष्ट बांधली आहे त्या गोष्टीला धरून पात्र पात्रांच्या बरोबरीने तुमचा जे वातावरण तुम्हाला तयार करायचं असतं, जो अम्बियन्स क्रिएशन करायचं असतं, आम्हाला सगळं सुमित्रा मावशींनी आणि सुनील काकांनी तेव्हा शिकवलं की कला दिग्दर्शनाबरोबर तुम्हाला दिग्दर्शन, छायाचित्रण, संपादन, वेशभूषा हे सगळंच तुम्हाला त्या सोबतीने कला दिग्दर्शनाबरोबर आलं पाहिजे. आणि त्यांचेही तक्ते बनवणं, त्यांचीही सगळी मांडणी समजवून देणं, हे सगळं त्यांनी आम्हाला फक्त कला दिग्दर्शन शिकवलं नाही, तर त्या ती एक म्हणजे सुमित्रा भावेंकडे एक शाळाच असते फिल्म मेकिंगची की ज्याच्यात आपण एक विद्यार्थी म्हणून रुजू होतो आणि त्याच्यानंतर आपल्याला त्या एक दीड वर्षात सगळ्या डिपार्टमेंटची माहिती ते त्या करून देतात. आणि मुख्याध्यापिका जशा शाळेच्या असतात त्या पद्धतीने त्यांचं वागणं, बोलणं, त्यांची इतरांची काळजी घेणं, हे सगळं त्या इतक्या छान पद्धतीने त्या आम्ही त्यांच्याकडे केलं की आमचा पाया, माझा पाया खूप चांगला तयार झाला असं मी म्हणेन. कारण मला प्रत्येक डिपार्टमेंटची त्या संहिता फिल्मच्या वेळी माहिती झाली. आणि त्याच्यानंतर मला तेव्हा नव्हतं कळलं की मला कला दिग्दर्शनातच पुढे येऊन माझं करिअर करायचंय, कारण तेव्हा मला छायाचित्रणाची पण आवड होती, त्याच्यानंतर प्रोडक्शनचीही आवड होती, साऊंड डिझायनिंगचीही आवड होती आणि कला दिग्दर्शनाची, कॉस्ट्युम डिझायनिंगची, सगळ्याचीच आवड होती. आणि तेव्हा मला नेहमी प्रश्न पडायचा, तेव्हा मी बावीस तेवीस वर्षाची होते, की नेमकं मला कुठल्या डिपार्टमेंटमध्ये कायमस्वरूपी रुजू व्हायचंय हा प्रश्न मला तेव्हा सतावत होता. आणि मला आईबाबांनी तेव्हा सांगितलेलं की तुला एक कोणतं तरी डिपार्टमेंट निवडणं गरजेचं आहे, कारण तुला लोक ओळखू नाही शकणार की तू नेमकं कोणत्या डिपार्टमेंट अंडर काम करतेस, तर ते एक फोकस्ड व्हिजन असणं गरजेचं आहे. तुला हेही आवडतंय तेही आवडतंय अशा तर बऱ्याच गोष्टी लोकांना आवडू शकतात त्या त्या टप्प्यावर.
कालांतराने सगळ्या क्षेत्रामधलं, फिल्म इंडस्ट्रीतल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये मी अनुभव घेऊन पाहिला आणि त्याच्यानंतर मी विश्लेषण केल्यावर मला कळलं की नाही, मला कला दिग्दर्शनातच जास्त आवड आहे. आणि मग मला कॉफी आणि बरंच काही नावाची फिल्म प्रकाश कुंटे म्हणून जो आमचा डिरेक्टर मित्र आहे त्याच्याकडून विचारणा झाली की तू करशील का? ती माझी पहिली फिल्म होती. मी त्याला म्हटलं की तुला वाटतं का मला ही जबाबदारी जमू शकेल? तर कारण तेव्हा मी हार्डली बावीस तेवीस वर्षाची होते. तेव्हा तो मला म्हटला का नाही जमणार, माझी पण ही पहिलीच, जरी मी असिस्ट केलं असेल वेगवेगळ्या फिल्म्सना तरी ही डिरेक्टर म्हणून पहिली फिल्म आहे. आणि त्या फिल्ममध्ये सगळ्याच सगळेच जे एच ओ डीज होते सगळ्या डिपार्टमेंटचे, त्यांची तीच डेब्यू फिल्म होती. त्यामुळे सगळ्यांनी अगदी एकमेकांना सांभाळून घेऊन घरच्यासारखं आम्ही एका कुटुंबासारखं काम केलं त्या फिल्मवर. आणि मला हळूहळू कळलं की अरे आपल्याला जमतंय एखाद्या डिपार्टमेंटची धुरा एकटीने सांभाळणं. आणि तेव्हा तर अशी परिस्थिती होती की म्हणजे सेटिंग बॉईज म्हणून आमची टीम असते सेटिंगची, सगळ्या पद्धतीची मदत करणारी आर्ट डिरेक्शन या डिपार्टमेंटमध्ये. तर तेव्हा ती मुलं सोळा सतरा वर्षांची होती जी माझ्या हाताखाली काम करत होती. तर ती जेव्हा पहिल्यांदा मला भेटायला आली टीम म्हणून, की माझ्या टीममध्ये काम करण्यासाठी मला विचारायला आली, तेव्हा माझ्याशी बोलणं झाल्यावर ते मला म्हटले की मॅडम आर्ट डिरेक्टर कोण आहे मग या फिल्मचं? सगळं बोलून झाल्यानंतर तेव्हा मी त्यांना म्हटलं की अरे मीच आहे आर्ट डिरेक्टर. तेव्हा त्यांनी माझ्याकडे असा कटाक्ष टाकला की ही एवढी लहान मुलगी काय मला आम्हाला गाईड करणार आहे आणि काय शिकवणार आहे. तेव्हा मला त्यांच्या त्या नजरेतून कळलं की हे मला काही ऐकणार नाहीयेत आणि माझं काही सेटवरती ह्यांच्यासमोर चालेल असं काही मला वाटत नव्हतं. कारण त्या मुलांचा तरी लहान असतील तरी पण तीन चार वर्ष ते इंडस्ट्रीत काम करत होते. पहिल्या पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी मला त्यांनी काहीही कॉपरेट केलं नाही. सगळी कामं मी स्वतःची स्वतः करत होते आणि त्यांना कुठलीही कामं सांगितल्यानंतर ते बिलकुल असहकार दाखवत होते, कारण त्यांना माझं ऐकायचंच नव्हतं माझं वय बघून, आणि त्यात मी मुलगी होते. तर तिसऱ्या दिवशी मी त्यांना सांगितलं की तुम्ही इकडे नसलात तरी माझा अडणार नाहीये, कारण मी प्रत्येक झाडू मारण्यापासून ते गोष्टी लावण्यापासून ते प्रत्येक गोष्ट विकत घेण्यापासून मी सगळी कामं करू शकते. त्याच्यामुळे तुम्ही इथे नसलात तरी मला फरक पडणार नसेल तर तुम्हीच विचार करा की तुम्हाला इथे थांबायचंय आणि काम करायचंय की उद्यापासून यायचं नाहीये. हे मी जेव्हा त्यांना सांगितलं तेव्हा त्यांनी तिसऱ्या दिवशीपासून ते काम करायला हळूहळू सुरुवात केली आणि त्यांना कळलं की आमच्या वाचून काही हिचं अडणार नाहीये. त्याच्यामुळे नंतर आमची खूप चांगली मैत्री झाली आणि आजतागायत ते माझ्या टीममध्ये आहेत. आणि मला तेव्हाचे अनुभव आम्हाला जेव्हा आठवतात तेव्हा मी खूप हसतो की तेव्हा आम्ही तुम्हाला कशी मदत करत नव्हतो वगैरे. आणि तर तो शेवटी हळूहळू अनुभवाने आपण ते सगळं मिळवत असतो. मी पहिली फिल्म तर संहिता नावाची marathi फीचर फिल्म केली, ज्याला मी आर्ट असिस्टंट होते. आणि त्याच्यानंतर मी कॉफी आणि बरंच काही ही पहिली माझी मी कला दिग्दर्शन केलेली पहिली इंडिव्हिज्युअली केलेली फिल्म होती. त्याच्यानंतर बस स्टॉप नावाची फिल्म केली, हम्पी नावाची फिल्म केली, मिस यू मिस्टर नावाची फिल्म केली आणि गुलाबजाम नावाची जी फिल्म मी सचिन कुंडलकर या दिग्दर्शकाबरोबर केली, तर तेव्हा तर मला सचिन सरांकडून खूप काही शिकता आलं. अगेन आम्ही पेपरवर्क खूप स्ट्रॉंग केलेलं त्याचं. तोही काळ एक ऐंशीमधला काळ होता, तर ऐंशीमधल्या काळामध्ये पण इंटिरियर स्पेसिस कशा होत्या, एक्सटिरियर स्पेसिस कशा होत्या, त्या काळात कुठल्या कुठल्या वस्तू लोक वापरायचे, ती जी प्रोटॅगॉनिस्ट, फिमेल प्रोटॅगॉनिस्ट होती गुलाबजाममधली सोनाली कुलकर्णी, तर तिच्या घरामध्ये कोणत्या वस्तू असतील, तिला जेवण करायला आवडतंय अशी एक बाई आहे, तर तिचं स्वयंपाकघर हे कसं असेल, ती एकाच रूममध्ये राहते तर तिची बेडरूम, तिचं किचन, तिचा हॉल हा एकाच रूममध्ये कसा डेव्हलप करायची आहे, ती जाग कशी डेव्हलप करायची आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी मला त्यांच्याकडून ब्रेनस्टॉर्म करायला आणि त्याच्यावर काम करायला खूप मजा आली. गुलाबजामचं प्रोडक्शन डिझाईन मी केलं आणि त्याच्यानंतर मी एकदा काय झालं ही ही आत्ता नॅशनल अवॉर्ड मिळालेली फिल्मचं पण कला दिग्दर्शन केलं, ज्याचे दिग्दर्शक सलील कुलकर्णी आहेत, जे प्रसिद्ध संगीतकार आणि दिग्दर्शक आहेत. आणि आत्ता नुकतीच मी पंचक नावाची फिल्म केली आहे, जी आत्ता थिएटर्समध्ये आहे आणि त्याचं प्रोडक्शन माधुरी दीक्षित नेने आणि डॉक्टर श्रीराम नेने यांनी केलेलं आहे. तर मला एक छोटा एक्सपिरियन्स सांगावा वाटतो त्या संदर्भातला, की आमचं शूट चालू होतं सावंतवाडीला, आम्ही शूट केलं शरद पोकळे काकांच्या घरात मळगावला, आणि एक पंचवीस दिवसाचं शूट पूर्ण झालेलं असताना तेव्हा वादळी वातावरण तयार झालेलं, पाऊस आलेला आणि शूट थांबतंय की काय, चार दिवसाचं, अगदी चार दिवसाचं शूट उरलेलं आणि ते थांबतंय की काय असं वाटू लागलेलं असतानाच आम्ही दोन दिवस स्टे केलेला सावंतवाडीत की वादळ थांबतंय का बघू, नाही तर सगळे परत परतू पुणा मुंबईला आणि मग परत येऊ एक सात आठ दिवसांनी. पण दोन दिवसात पाऊस थांबला फॉर्च्युनेटली आणि आम्ही परत फिल्मला शूटिंग्सला शूटिंगला चालू केलं. आणि तेव्हा आम्हाला सांगितलं नव्हतं, सुरक्षिततेच्या सुरक्षिततेचं कारण होतं माधुरीचं, त्याच्यामुळे ती सेटवर येणार हे आम्हाला कोणालाच माहिती नव्हतं. अगदी ती सेटवर आली तेव्हा लोकांना कळलं की ते दोघं जण टीमला बूस्ट करायला आलेत कोकणामध्ये सावंतवाडीला. आणि त्याच्यानंतर मी तेव्हा त्या सेटवर अवेलेबल नव्हते, कारण दुसऱ्या पुढच्या दुसऱ्या दिवशीच्या शूटचा जो सेटअप होता तो लावायला मी दुसऱ्या जागी होते. तर ती सगळ्यांना तेव्हा भेटली आणि मला माहीतच नव्हतं की ती आली आहे. आणि थोड्या वेळाने मला आमचे जे एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर सर आहेत नितीन वैद्य, त्यांनी फोन केला की पूर्वा या या घरी एक पटकन दहा मिनिटात चक्कर मारून जा. मला असं वाटलं कामाची काहीतरी गडबड झाली आहे का म्हणून यांनी फोन केलाय. मी धावत पळतच तशीच गेले तिथे. तर माधुरी आणि श्रीराम तिथे होते आणि आमचे सर होते दोन ती दोघं तिघं जण. तर त्यांनी माझी इस्पेशली एकटीची ओळख करून दिली की हिने आपलं कला दिग्दर्शन केलंय आणि ही कोकणातलीच मुलगी आहे. तर तेव्हा मला दोघांनीही त्यांनी अभिनंदन केलं आणि इस्पेशली सांगितलं की म्हणजे आम्ही आत्ता फुटेजेस सगळे फिल्मचे बघितले तर आम्हाला जसं कला दिग्दर्शन हवं होतं या फिल्मसाठी त्याच्याही पेक्षा तू काहीतरी चांगलं देऊन ठेवलंयस असं मला वाटतंय. तर खूप शुभेच्छा आणि खूप धन्यवाद की तू हे आमच्यासाठी केलंस. तर तेव्हा मी तिला म्हटलं की लहानपणापासून मी तुझ्या फिल्म्स बघतेय, तुझं नृत्य बघतेय आणि इतकं आम्ही अडॉर करतो तुझ्या कलेला आणि तुझ्यासाठी मला तुझ्या प्रोडक्शन हाऊससाठी काम करता आलं ही खूप मोठी गोष्ट वाटते मला आणि खूप धन्यवाद की तुमच्याकडून ही कॉम्प्लिमेंट आली. तेव्हा मी लगेच माझ्या नवऱ्याला, माझ्या बाबांना आणि आईला फोन केला आणि सांगितलं की मला अशी कॉम्प्लिमेंट तिच्याकडून मिळाली. आणि तेव्हा मला असं वाटलं की स्तुती तर कोणाला नाही आवडत, पण अक्नॉलेजमेंट असते एखाद्या गोष्टीबद्दल, तू हे काम केलंयस आणि ते चांगलं करू शकली असे कोणीतरी सांगणं तुम्हाला पुढच्या तुम्ही जे काम करत असता त्याच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरतं, तुम्हाला खूप एन्करेजमेंट मिळते त्याच्यासाठी. तर ती मला नुकतीच मिळाली, त्याच्यामुळे परत आता मला एक उत्साह आलेला आहे की अजून आपण काय करू शकतो या क्षेत्रात आणि कसे पुढे जाऊ शकतो. तर मी एक पाच सहा वर्षांपूर्वी Trunk नावाचा माझा एक ब्रँड विशाल आणि मी, विशाल माझा नवरा आहे, तर त्याने आणि मी, तोही फिल्म इंडस्ट्रीत काम करतो, तो एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर आणि प्रोड्युसर म्हणून आत्ता काम करतो. त्याने पण नुकतीच थ्री ऑफ अस नावाची वेंगुर्ल्यात फिल्म शूट शूट केली एक दोन वर्षांपूर्वी आणि आता ती नेटफ्लिक्सला आहे. तर आम्ही दोघांनी मिळून Trunk नावाचा ब्रँड चालू केला आमचा. म्हणजे जुन्या जुन्या सगळ्या अँटिक वस्तू ज्याला काहीतरी एक कलेची व्हॅल्यू होती, म्हणजे जुने रोटरी टेलिफोन्स, ग्रॅमोफोन्स, त्याच्यानंतर टिफिन बॉक्सेस आणि जुन्या ज्या वस्तू ज्या कालांतराने आता कुठे पाहावयास मिळत नाही आहेत, जुना बाजार, चोर बाजारमध्ये जाऊन ह्या सगळ्या वस्तू शोधून काढल्या आणि ज्या आता भंगारात जाणार आहेत किंवा ज्याचा पुढे वापर होणार नाहीये त्या वस्तूंना एक वेगळं रूप आपण देऊ शकतो आणि परत त्या वापरात आणू शकतो का, ह्याच्याबद्दल आम्ही प्रयत्न चालू केले आणि त्याच्या त्याच्यातूनच ट्रंकचा जन्म झाला. आणि त्याची त्याची आमची ब्रँडची टॅगलाईन आहे की इव्होकिंग नॉस्टॅल्जिया म्हणून, जो तुम्हाला तुमच्या आठवणीत घेऊन जाईल अशा वस्तू आम्हाला तयार करायच्या होत्या की आम्ही आता माझी वेबसाईट आहे, त्याच्यावर सगळ्यांना बघायला मिळेल. टिफिन, जुने टिफिन बॉक्सेस, जुने टेलिफोन चे आम्ही लॅम्प्स बनवलेले आहेत. त्याच्यानंतर जुन्या चाळण्या, त्याच्यानंतर जुन्या अशा असंख्य वस्तू ज्या जंकयार्ड्समध्ये पडलेल्या असतात त्या उचलून त्यांना एक नवीन रूप दिलेलं आहे आणि त्या त्यांचे आमचे एक्झिबिशन सतत चालू असतात. अपसायकलिंगमध्ये आम्ही सध्या कला दिग्दर्शनाबरोबर जेव्हा फिल्म्सचे शूटिंग्स नसतात, आम्ही दोघंही फ्रीलान्सर्स आहोत, जेव्हा शूटिंग्स नसतात तेव्हा आम्ही हा पूर्ण वेळ ट्रंकला देऊ करतो आणि एक्झिबिशन्स थ्रू हा ब्रँड ओपन करतो. तर आमचे आत्ता प्रयत्न चालू आहेत की वेगवेगळ्या राज्यात हा ब्रँड कसा घेऊन जाता येईल. तर टुरिंग ट्रंक नावाचं एक आमचं एक उद्दिष्ट आहे की ते ट्रंक टूर करते वेगवेगळ्या राज्यांमध्ये, ती वर्कशॉप्स घेतीये, ती वेगवेगळे एक्झिबिशन्स आम्ही वेगवेगळ्या लोकांसोबत कोलॅबोरेशन्स करून करतोय. आणि अपसायकलिंग हे आम्ही खूप स्प्रेड कर अपसायकलिंग हा जो थॉट आहे तो आम्ही खूप लोकांपर्यंत पोहोचवण्याचा, त्याच्यातून प्रयत्न करण्याचा आमचा मानस आहे. तो किती सक्सेसफुल होतोय आत्ता माहिती नाही, कारण आम्ही अजून पाच सहा वर्षच आम्हाला झाली आहेत आमच्या ब्रँडला. तर आमचा प्रयत्न त्याही बाबतीत पुढे चालू असतील ट्रंकच्या बाबतीत. आणि सायमल्टेनियसली जेव्हा फिल्मचे शूटिंग्स नसतात तेव्हा स्पेस डिझायनिंगचं कामही ट्रंक थ्रू मी करते. जसं की बॅकयार्ड डिझायनिंग, त्याच्यानंतर काही घराचे इंटिरियर डिझाईन्स, त्याच्यानंतर लँडस्केपिंग, अशा गोष्टीही मी सायमल्टेनियसली करते आहे. तर काही फार्म्सवर जाऊन त्यांना फार्म डिझाईन करून देणं, त्यांचं फार्म हाऊस डिझाईन करणं. आत्ताच मी एक करवंदगिरी नावाची पुण्यातली एक अशी जंगलात असलेली छोटं कंटेनर हाऊस आहे, आदित्य देशपांडे म्हणून माझा मित्र आहे, तर त्याने बांधलेलं. तर त्या कंटेनर होम्समध्ये जुने बॅरल्स, त्याच्यानंतर जुने इंडस्ट्रीयल पाईप्स, या सगळ्यांपासनं फर्निचर्स, लॅम्प्स असे सगळे बनवून आम्ही एक अपसायकल्ड गोष्टींपासून नवीन गोष्टी तयार केलेली एक जागा तयार केली आहे. तर अशा पद्धतीचं स्पेस डिझायनिंगमध्ये पण पुढे काहीतरी करावं अशी माझी फार इच्छा आहे, कारण हे सगळे विषय एकमेकांशी खूप निगडीत आहेत. कला दिग्दर्शन म्हणा, स्पेस डिझाईन म्हणा किंवा अपसायकल्ड प्रॉडक्ट्स बनवणं, आणि ते एक इतके एकमेकांशी हातात हात घालून पुढे जाणारी ती सगळी क्षेत्र आहेत की त्या सगळ्याच क्षेत्रात एक्सप्लोअर करत राहणं म्हणजे जिवंत असल्याचं मला एक कारण वाटत राहतं. आणि एक जे साचले पण असतं तुम्हाला एका क्षेत्रात आलेलं तेही दूर होतं. माझं मास्टर्स अपूर्ण राहिलं काही कारणांमुळे, तर आत्ता एक तेरा चौदा वर्षांचा गॅप गेलेला आहे आणि मी परत मास्टर्स करायला सुरुवात केली आहे. मध्ये बऱ्याच अडचणी आल्या. मी एका ठिकाणी ॲडमिशन घेतलेली, ते ती युनिव्हर्सिटीच बंद पडली आणि दुसऱ्या वेळेलाही मास्टर्स माझं अपूर्ण राहिलं. आणि आत्ता मी कोकणात आली आहे इस्पेशली पूर्ण करायला माझा थिसिस, जो की मी दशावतारावर, आपली जी लोककला आहे कोकणातली दशावतार, तर त्याच्यावर मी फोटो डॉक्युमेंटेशन्स करते आणि माझा पूर्णपणे प्रबंध हा दक्षिण कोकणातील लोककला दशावतार ह्याचं छायाचित्रणातून दस्तऐवजीकरण, तर हा माझा विषय आहे आणि तो कॅप्चर करायला आत्ता मी दहा पंधरा दिवस इथे कणकवलीला आली आहे. तर मला मधल्या काळात असं वाटलेलं की इतक्या वर्षांनी मी परत कॉलेजला ॲडमिशन घेऊन शिक्षण पूर्ण करू शकेन का, परत तो फ्लो मेंटेन राहील का काम करता करता. तर मी आत्ता बामू म्हणून युनिव्हर्सिटी औरंगाबादमधली, तर नोकरी करता करता डिस्टंट एज्युकेशन ते देऊ करतात आणि कमर्शियल आर्टमधूनच करते, फोटोग्राफीच इलेक्टिव्ह होतं माझं, सो त्याच्यामधूनच आता मी मास्टर्स करते माझं आणि माझं आत्ता फोर्थ सेमिस्टर आहे. सो बाय रिसर्च अशी ती सगळी आता धाटणी आहे त्या मास्टर्सची. परत एकदा शिकतेय, कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतली आहे, परत कोकणातही आली आहे आणि इथलीच लोककला प्रेझेंट करते, तर ह्या सगळ्या गोष्टी इतक्या छान जुळून आल्या आहेत त्या मास्टर्समुळे की फायनली आता माझं फोर्थ सेमिस्टर आहे आणि ते पूर्ण होईल अशी माझी इच्छा आहे. थर्ड टाइम्स करते, पण होपफुली ते पूर्ण होईल. तर हेही मला एक तुमच्याशी शेअर करावं वाटलं.